श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं गाड्या के भव्य आणि दिव्य मैदान ज्या मैदानामध्ये या ठिकाणी तीन गाड्या लोब्या झाल्या त्या तीन गाड्या या ठिकाणी उत्तेजनार्थ या ठिकाणी नंबर दिला जातोय त्रास क्रमांक एक वरून धावलेली गाडी नागेश यशवंत शिंदे लेंगरे या गाडीचा आजच्या मैदान उत्तेजनार्थ नंबर आला सुंदर अशी गाडी पळाली नागेश यशवंत शिंदे यांचा या ठिकाणी राणा पळाला त्याच्या जोडीला आकाश भगत माधव मुठी पांढरंग बघत श्रीनाथ ज्वेलर्स लेंगरे माधव खानापोर यांचा या ठिकाणी आदत किंग भारत पळाला सुंदर गाडी पडलेली बारीक ड्रायव्हर सुरोलकरणी ही गाडी अच्छा मैदानातील उत्थे क्रमांका जनार्थ क्रमांकाचा मानकरी ठरली दुसरे या ठिकाणी गाडी उत्तर जनार्थ या ठिकाणी मानकरी ठरले तास बारामा बसताना सागर सेल जाधव या कदम रेणावी या गाडीचा उत्तर क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक सावती बाडूमामा प्रसन्न सागर शेठ जाधव विकास शेठ बाबा रे वाळोज ऋषिकेश अकदम रेणावे यांचा या ठिकाणी पहिलवान पळाला त्याच्या जोडीला वशी सुखदेव फडतरे संजय ग्रुप वाकेश्वर निखिल फडतरे वाकेश्वर यांचा अमोल फौजी वाकेश्वर यांचा या ठिकाणी एक्का पळाला ही गाडी अच्छा मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाची मानखरी ठरली तास क्रमांक वरून लावलेली गाडी श्री स्वामी समर्थ प्रसन्न पुनित भाई चव्हाण देवापूर या गाडीचा अच्छा मैदान या ठिकाणी उत्तेजनार्थ क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक सात वरती श्री स्वामी समर्थ पुनित भैया चव्हाण देवापोर यांचा हिंद हरण्या पळाला आणि त्याच्या जोडीला संजय ओगलेसर मानवे ओगलेवाडी मान ओगले यांचा या ठिकाणी हिरा पळाला ही गाडी अच्छा मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचा मानकरी ठरली सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं गारणेवाडीकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि आजच्या मैदाना या ठिकाणी चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठेवले तास क्रमांका चार वरून गाडी नागोबा दादा ड्रायव्हर लेंगरे ले। या गाडीचा आजच्या मैदानात चतुर्थ आला सुंदर अशी गाडी पळाली विक्रम शेडकला विरकर दादा ड्रायव्हर लेंगरे यांचा या ठिकाणी आज घरचा साज पळाला आदत किंग ससा पळाला आणि त्याच्या जोडीला मल्हार पळाला सुंदर गाडी आणली दादाड्यावर लिंगरेकरांनी ही गाडी आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांक छा मान खरी ठेवली सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं पारंपरिक हरणेवाडीकरांचं मैदान आणि आजच्या मैदानात या ठिकाणी तीन नंबरचे मान करून ठरले आजच्या मैदानात तीन नंबर पटकवला तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी बाळू मामा प्रजना सचिन शेट कारणे कारणेवाडी या गाडीचा अच्छा मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली सचिन शेडगाडे मेरेटवाडे गारणेवाडे संजय शेडगाडे गारणेवाडे सर्जा फॅन्स क्लब गारणेवाडे यांचा लाडाचा सर्जा पळाला आणि त्याच्या जोडीला उपसरपंच पैलवान बाबुराव बोडरे गंगोती यांचा एक ठिकाणी ब्लॅक टायगर निशान पळाला सुंदर गाडी आणली भालू ड्रायव्हर राजेवाडीकरांनी ही गाडी अच्छा मैदानातील तृतीय क्रमांका चवामानकरी ठरली सुंदर असं आयोजित केलं भव्य आणि दिव्य मैदान श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित दे केलं गाडी वाडीकरांचं एक पारदर्शक मैदान आणि आजच्या मैदानामध्ये दोन नंबरचा मानकरी ठरला द्वितीय क्रमांक पटकवला तास क्रमांक तीन वरून गाडी श्री दुर्गाबा पृथ्वीराज साहेजी बाबा गारडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला भव्य आणि दिव्य गाडवाडीकरांचा जुना आणि पारंपरिक मैदान आजच्या या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला पृथ्वीराज सैज बाबर गाडी अमोल गुजले लेंगरे यांचा या ठिकाणी लाडाचा हरण्या पळाला आणि त्याच्या जोडीला डेपुटी रानू पाटील पंढरपूर यांचा या ठिकाणी भुंगा पाळा ही गाडी अच्छा मैदानातील दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरली सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं गारवी भव्य आणि दिव्या मैदान आणि आजच्या मैदानात या ठिकाणी सिद्धनाथ केसरीचा एक नंबरचा मान पटकवला आजच्या मैदानातील एक नंबर मानकरी ठरले तास क्रमांक एक वर धावलेली गाडी खंडोबा प्रार्थिकी आदेश जाधव विठ्ठल या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला दोन वरती सुंदर अशी तास क्रमांक दोन वरती गाडी पळाली खंडबा प्रसन्न अजय शेठ जाधव कलेडॉन विठ्ठल नाना बोध विठ्ठल मुळेकवाडे यांचा सर्वे सर्व या ठिकाणी आणि त्याच्या जोडीला नाशिकचा आशिक विराट भाई पळाला सुंदर गाडी आणि विठ्ठल नाराणी ही गाडी अच्छा मैदानातील प्रथम क्रमांकाचा रोख रक्कम एक लाखाचा मानकरी ठरली या ठिकाणी उपस्थित सर्व गाडी